या ठिकाणी ठेवी असणाऱ्या सर्व सुज्ञ सभासदांना माझं जाहीर आव्हान आहे, त्यांनी जर आपला पैसा या ठिकाणी सुरक्षित राहावा ना तर आमिष दाखवून ज्या पद्धतीने आमवे सारख्या कंपन्या या बाजारात आल्या आणि त्या कंपन्याही कुठं तेल लावत गेल्या आणि ते एजंट बी कुठं बोंबलत गेलं, त्याचा थांग पत्ता लागला नाही. ती परिस्थिती आपल्या यशवंत बँकेची होऊन द्यायची नसेल तर येत्या 24 तारखेला तुम्हाला विचार करावा लागेल की बाबा मतदान सुज्ञ आहे, कारण कर्जदार हा ह्या बँकेचा शुद्ध, ज्यांनी जास्त प्रमाणात कर्ज घेतलीत त्यांनाही देशोधडीला लावायचं या चेअरमननं काम केलेलं आहे. कारण ज्या पद्धतीनं एखादा शेतकरी बकरं पाळतो, त्याला चांगलं खाऊ पिऊ करतो आणि चांगलं मांद्याचं करून देतो, त्याला वाटतंय मालक लय चांगला आहे, पण तुझ्याच भोवती तिची सुरी फिरणार आहे त्या त्या बकऱ्याला माहीत नाही. म्हणून कर्ज घेणाऱ्या सर्व कर्जदारांना माझी विनंती आहे की तो डंबारा ज्या माणसानं पेटवलेला आहे त्याला हे तुझी धोक्याची घंटा आहे, धोक्याची घंटा आहे हे लक्षात ठेवावं, एवढंच सांगतो. या ठिकाणी परत एकदा सांगतो, ही जी चौकशी चाललेली आहे 2-3 महिने झालं, हा अहवाल सरळ आहे. जर हे तुमचा अहवाल सुज्ञ सभासदांनी वाचावा आणि त्या पद्धतीनं आपण सर्वांनी उद्याच्या रविवारी 24 तारखेला जे मतदान होणार आहे ते अंगठी चिन्ह बघून अजिबात जे अडाणी अशिक्षित किंवा लोक जे आहेत त्यांनी ती तरी व्यवस्थित आहेतच, पण आमचे जरा शिकले जरा इकडे तिकडे करतात, त्यांना माझी विनंती आहे की अंगठी दिसल तिथंच शिक्का मारायचा, अजिबात मत कुजत नाही तुमचं कुठलंही. म्हणून तुम्हाला परत एकदा जाता जाता विनंती करतो की बँक वाचवण्यासाठी आणि कर्जदारांना वाचवण्यासाठी हे आणि ठेवीदारांना वाचवण्यासाठी या पॅनेलला राजर्षी शाहू आमच्या संस्थापक पॅनेलला जास्तीत जास्त मतानं एकजुटीनं एक ताकदीनं हे निवडून आणूया. कारण यामध्ये आम्ही अनेक शेतकरी संघटना असतील, आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, आमची रघुनाथदादांची शेतकरी संघटना असेल, आमची शरद जोशी साहेबांची संघटना असेल, ह्या वज्रमुठीने अनेक ठिकाणी या बहुजन समाज पार्टीचे हे सागर बुरुटा एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि या भातदराच्या या समाज ही जे चौकशी लावलेली आहे आणि घाम फोडायला लावलेला आहे या लोकांनी. म्हणून मी तुम्हाला सांगतो, यशवंत बँक वाचवण्यासाठी तुम्ही सुज्ञ मतदार आहे. परत एकदा जाता जाता मी एवढी विनंती करतो, अंगठी या चिन्हावरती बहुमत मताचा शिक्का मारा आणि एक मुखानं हे पॅनेल आपला निवडून आणूया, एवढीच मी आपल्या अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.